तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये बनवायचे चवळीच्या दाण्यांची रेसिपी. तर मित्रांनो, चवळीच्या दाण्यांची रेसिपी आज सुकी बनवायचे, कशी बनवायची तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला जर आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना पण जास्तीत जास्त शेअर करा. तर चला आपण आता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, या आम्ही घेतलेले चवळीच्या शेंगा. तर या शेंगांचे आपल्याला दाणे काढायचे आणि याची मस्त अशी सुकी रेसिपी बनवायची आहे. तर यांनी भरलेले शेंगा आहेत. तर असे हिरवे दाणे असतात त्यामध्ये. तर असे हे दाणे काढून घ्यायचे आहेत. तर आता चवळीचे दाणे काढून झालेले आहेत. तर आता हे शिजायला टाकायचे आहेत. तर आता हे दाणे एक वेळेस धुवून घ्यायचे आहेत. तर पाण्यामध्ये चांगले धुवून घ्यायचे आहेत आणि नंतर मग शिजायला टाकायचे आहेत. तर त्यामधलं आता पाणी एक वेळेस काढून घ्यायचं आहे चांगलं धुवून. तर आता शिजण्यासाठी पाणी ठेवायचं आहे त्यामध्ये. तर शिजण्यासाठी बरंच पाणी लागते याला. तर आता यावरती झाकण ठेवून लगेच शिजायला ठेवणार आहोत चुलीवरती. बराच वेळ झालेला आहे आणि चवळीचे दाणे शिजायला टाकलेले आहेत, तर ते आता शिजलेले आहेत. तर मित्रांनो, आता हे आपण सुके बनवणार आहोत. तर आता बराच वेळ झालेला आहे आणि चवळीचे दाणे शिजलेले आहेत. तर कलर ही बदली झालेला आहे. तर एकदम शिजून मऊ झालेले आहे, पाहू शकता. तर एकदम मऊ झालेले आहे. तर आता हे दाणे उतरून घ्यायचे आहे. तर आता उतरून घेतल्यानंतर तर आता यामधलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. तर आता हे दाणे दुसऱ्या प्लेटमध्ये काढून ठेवू. तर यामध्ये टाकायच्या आधी तेल, लसूण आणि कोथिंबीर. तर आधी लसूण टाकून घेतलाय आणि आता लगेच तेल पण टाकायचं आहे. तर आता थोडा वेळ तळून घ्यायचं आहे. तर यामध्ये आता टाकायचे हळद पावडर.
आणि लगेच त्यामध्ये कोथिंबीरही टाकायची आहे. तर यामध्ये आता शेंगदाणे आणि मिरची आणि मसाले एकत्रित मिश्रण बनवून आणलेलं आहे. तर हे आता सगळे याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. मित्रांनो, मसाले हे यामध्येच टाकलेले आहेत आम्ही. तर आता हे थोडा वेळ असंच हलवून घ्यायचं आहे. तर आता बराच वेळ झालेला आहे, मिरची गरम होत आहे आणि आता लगेच त्यामध्ये दाणे पण टाकून द्यायचे आहेत. तर मिरची तळून झाल्यानंतर हे दाणे टाकायचे आहेत. तर हे आपल्याला परत बराच टाईम असंच हलवीत राहायचं आहे. तर हे बराच वेळ गरम करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आता बराच वेळ झालेला आहे, रेसिपी तयार झालेली आहे. बघू शकता एकदम सुकी रेसिपी तयार झालेली आहे, खूप छान. तर हे आपल्याला बराच वेळ गरम करून झाल्यानंतर आमची रेसिपी तयार झालेली आहे. तर आता उतरवून घेणार आहोत आम्ही. तर बघू शकता खूप छान अशी एकदम सुकी तयार झाली आहे चवळीच्या दाण्यांची रेसिपी. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही चवळीच्या दाण्यांची सुकी रेसिपी बनवलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आमचे नवनवीन येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.